एलबीएस मार्गावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आंदोलन मुंबईच्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला आहे मुलुंड येथील एलबीएस मार्गावर राष्ट्रवादी पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले आहे यावेळी हातात रस्त्यावरील खड्ड्यांच्या प्रतिमा असणारे फलक घेऊन धडक मोर्चा काढण्यात आला आहे राष्ट्रवादीचे सचिव गुरुज्योत सिंग यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले आहे मुलुंडमध्ये नगरसेवक आमदार हे भाजपचे आहेत भाजपची सत्ता आहे तरी सुद्धा मुलुंडमध्ये रस्ते पाणी वीज अशा अनेक समस्या आहेत यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आंदोलन करण्यात आले आहे यावेळी आंदोलक कार्यकर्त्यांकडून भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे मुलुंडमध्ये गेले पंचवीस वर्षातून भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत मुलुंडमध्ये गेले पंधरा वर्षातून हे भारतीय जनता पार्टीचे सहाचे सहा नगरसेवक आहेत तरी सुद्धा मुलुंडमध्ये बेसिक कम्युनिटीज मी बोलू आमच्याकडे मुलुंडमध्ये पटोल फ्री रस्ते तुम्हाला मुलून मदे हे तुम्हाला मिळणार नाही मुलुंडमध्ये बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे इलेक्ट्रिसिटी वॉटर सप्लाय हे तुझं तुम्हालासुद्धा स्लममध्ये ना ट्वेंटी फोर अवर इलेक्ट्रिसिटी हे भेटणार नाही तर हे भारतीय जनता पार्टी मला वाटते कोविड एक अशी बिमारी होती ना त्यापेक्षा जास्त हे वाईट बिमारी आहे भारतीय जनता पार्टी आणि आम्ही प्राण घेतलेला आहे की ह्या बिमारी जी आहे कोविडची वॅक्सिन जसं कोविडची वॅक्सिन होती तथा भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रामध्ये वॅक्सिन आहे तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि हे महायुतीची बिमारीला एकनाथ शिंदेला देवेंद्र फडणवीसला आणि अजित पवारला आम्ही महाराष्ट्रातून बाहेर काढला मुंबईभरात अशाच पद्धतीची आहे घेते पडले अपघात देखील करत आहे आणि पालिके पालिका निवडणुका देखील काही आता महिलांकडे घेतलेल्या त्यांचं मी सांगू आता मनात सांगू की कुठे सांगू मला वाटते की हे भ्रष्टाचारी सरकारमध्ये काय दम नाही हे भारतीय जनता पार्टीमध्ये ना दम हे शिंदेगडमध्ये दम राहिलेला ना नाही तुमच्यामध्ये दम आहे ना पाठी दम आहे ना मी ते शब्द वापरणार नाही पण दम आहे ना तर घ्या इलेक्शन मुंबईमध्ये माझं आव्हान आहे एकनाथ शिंदेला की घ्या इलेक्शन तुम्ही मुंबईला महानगरपालिकेचं इलेक्शन घ्या एक पण सीट मुलुंडमध्ये हे शिंदे गटला हे भारतीय जनता पार्टीला येणार नाही कारण आता मुलुंडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा पडवणार आहे आणि सहाचे सहा नगरसेवक आमदार सुद्धा मुलुंडमध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आंदोलन झाले आहे त्यानंतर पुढची दिशा आहे चे मी सांगू तर वी वॉन्ट चेंज चेंज इज नेसेसरी गेले पंचवीस वर्षातून भारतीय जनता पार्टीचे आमदार इकडे आणि काम पाहा तुम्ही मुलुंड फक्त एक रोड लाल बहादुर शास्त्री महागला अड़ीशे खड्डे हैं तो कुना ची चुकी है तो आमदार चुकी है तो नगर सेवकानी चुकी है आम चाहिए दे आम एक मौका मुलुंड मुलुंडी यूएस सारखे यूके सारखे रोड करू बगतो ना दिया ना युवाला चांस एक यूथ इज द नेसेसिटी ऑफ द टाइम और जब यूथ आगे आएगा तभी इंडिया आगे बढ़ेगा आज सिक्सटी फाइव पर्सेट इंडिया का पॉपुलेशन इज बिलो द एज ऑफ थर्टी और जैसे ही यूथ आगे आएगा हमारे प्रदेश अध्यक्ष महबूब शेख भाई युवा के रोहित दादा पवार और सबको साथ में लेकर जितने युवा है आदित्य ठाकरे साहब हमारे वरुण सर देसाई साहब सबको आगे एक साथ लेकर हमारी ये विनंती महाराष्ट्र से कि युवा जिस दिन आगे आ गया ये भ्रष्टाचारियों को बाहर निकालेंगे और फडनवीस को और एकनाथ शिंदे को हम दिखाएंगे कि घर तोड़ने वाली और पार्टी तोड़ने वाली राजनीति नहीं आप लोगों के काम करने वाली राजनीति करो और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ये मैसेज देगी कि लोग राष्ट्रवादी के साथ है और राष्ट्रवादी लोगों के साथ है लोकनायक न्यूज